टायगर पॉईंटजवळ डंपरची कारला धडक, दोन तरुणांचा जागीच मृत्यू. लोणावळ्यातील शिवलिंग पॉईंटजवळ एका कारने समोरील डंपरला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला असून या अपघातात कारमधील दोन युवकांचा जागीच मृत्यू झाला आहे. गोवा येथून पर्यटनासाठी आलेल्या दोन पर्यटकांचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी लोणावळा येथे घडली. लोणावळ्याहून सहारा सिटीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील शिवलिंग पॉईंट येथे भरधाव स्विफ्ट कारवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने कारने समोरील येणाऱ्या डंपरला जोरदार धडक दिली. कारचा वेग अनियंत्रित असल्याने धडक एवढी भीषण होती की स्विफ्ट कारचा पुढील भागाचा चक्काचूर झाला आहे. कार चालक योगेश सुतार तसेच मयूर वेंगुळकर या दोघांचा अपघातात मृत्यू झाला आहे. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Lonavala.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.